नमस्कार, R T only YouTube चॅनलवर त्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून शिक्षक भरती दोन हजार चोवीससाठी नवीन अपडेट आले, मुलाखतीची यादी केव्हा लागणार आहेत आणि मुलाखत केव्हा घेतली जाणार आहे, तर सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे आणि मुलाखतीमध्ये किती जागा भरले जाणार आहेत आणि विना मुलाखतीची जागा अकरा हजार पंच्याऐंशी पात्र उमेदवारापैकी सात हजार सहाशे शिक्षक शाळेवर रुजू झाले आणि बाकी काय त्यांची प्रोसेस आहे ते सर्व डिटेल आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्हाला या व्हिडिओमध्ये टायटल दिसत असेल, चार हजार आठशे एकोणऐंशी पदाकरिता मुलाखत घेण्याबाबत शिक्षण विभागाची तयारी केली आहे. चला तर आपण डिटेलमध्ये बघू. राज्यात पवित्र पोर्टलद्वारे राबवण्यात येत असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेत मुलाखतीद्वारे आणि पोर्टल नोंदणी केलेल्या उमेदवारांमधूनच रिक्त पदे त्या त्या सामाजिक आरक्षणातील प्रवर्गानुसार जागा भरण्यात येत आहेत. तसेच माजी सैनिकांसाठी स्वतंत्र फेरी होणार आहेत. बघा, तसेच माजी सैनिकांसाठी स्वतंत्र फेरी होणार आहेत. याचबरोबर मुल मुलाखतीसह भरती प्रकारात चार हजार आठशे एकोणऐंशी पदासाठी शाळांनी मुलाखती घेण्याबाबत मार्गदर्शक कार्यप्रणाली शिक्षण विभागाने तयार केली आहे. त्यामुळे आता प्रत्यक्ष भरती कधी होणार याकडे उमेदवारांचे लक्ष लागले आहे. राज्यात तीस हजार शिक्षकांची भरतीची घोषणा करण्यात आली होती, त्यानुसार ही प्रक्रिया राज्यात राबवण्यात येत आहे. विधानसभेची विधानसभेची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी सर्वत्र भरती प्र प्रक्रिया पूर्ण प्रशासनातर्फे मुलाखती सुरू आहेत, अशी माहिती शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी दिली आहे. मुलाखतीशिवाय भरती प्रकारातील अकरा हजार पंच्याऐंशी पात्र उमेदवारांपैकी सात हजार सहाशे शिक्षक प्रत्यक्ष शाळेत रुजू झाले आहेत. यामध्ये सोळा हजार सातशे नव्याण्णव पदाचे जाहिरात जाहिराती प्रसिद्ध झालेल्या होत्या. त्यापैकी एकतीस जुलै अखेरचे पंधरा हजार दोनशे त्रेसष्ट उमेदवारांची नियुक्तीसाठी निवड यादी प्रसिद्ध झाली आहे. अल्पसंख्याक वगळता व सर्व शाळांसाठी मुलाखत घेऊन पात्र उमेदवारांची निवड केली जाणार आहे. त्या दृष्टीने मुलाखत घेण्याबाबत मार्गदर्शक कार्यप्रणाली तयार केली आहे. शाळांनी मुलाखत कशी घ्यावी, गुणदान कसे करावे याबाबत नियमावली तयार केली आहे. मुलाखत, पाठनिरीक्षण आणि उमेदवारांचे शैक्षणिक व्यावसायिक अनुभव या सर्व बाबींना एकूण तीस गुण देण्यात येणार आहे. बघा, तुम्हाला हे लक्षात ठेवायचं या ठिकाणी मुलाखत आणि पाठ निरीक्षण, उमेदवारांचे शैक्षणिक, व्यावसायिक आणि अनुभव या सर्व बाबींना एकूण तीस गुण देण्यात येणार आहेत. त्याशिवाय उमेदवाराकडून प्राधान्यक्रम नोंदवून घेऊन पात्र गुणवत्ताधारकांची यादी प्रसिद्ध करणे, भरती प्रक्रियेसाठी तांत्रिक तया तयारी पूर्ण झालेली आहे. त्यामुळे मुलाखतीसह शिक्षक भरती प्रकारातील प्रक्रिया सुरू होण्याकरिता पात्रताधारक उमेदवारांचे लक्ष लागले आहे. राज्यात विधानसभा आचारसंहिता लागू होण्यापूर्वी हा टप्पा पूर्ण होणार का याबाबत उमेदवाराकडून विचारणा होत आहे.
पंधरा हजार सॉरी एक हजार पाचशे छत्तीस जागासाठी माजी सैनिकांची असेल स्वतंत्र फेरी आणि दोनशे पन्नास आले शिक्षक नवीन. बघा, एक हजार पाचशे छत्तीस समांतर आरक्षण पदभरती अंतर्गत तीन हजार तीनशे तीन हजार तीनशे सहा रिक्त पदासाठी सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली आहे. मुलाखतीद्वारे या प्रकारातील उर्दू माध्यमातील समांतर आरक्षण सामाजिक आरक्षणातील उर्वरित रिक्त जागासाठी प्राधान्यक्रम नोंदवून घेण्यात आले आहेत. आता आठशे बहात्तर रिक्त पदाची उमेदवारांची शिफारस करण्यात येत आहे. नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी करून समुपदेश पद्धतीने नियुक्ती देण्याची कारवाई नियुक्ती प्राधि प्राधिकाऱ्याकडून केली जात आहे केली जाणार आहे. माजी सैनिक या समांतर आरक्षणातील दहा टक्के रिक्त ठरलेल्या ठेवलेल्या एक हजार पाचशे छत्तीस जागासाठी स्वतंत्र फेरीचे आयोजन करण्यात येणार आहे. दोनशे पन्नास शिक्षक नवीन आले. लोकसभा निवडणुकीपूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये दोनशे पन्नास शिक्षक बद बदलून आले होते. त्यापैकी पन्नास जण जणच रुजू झाले आहेत. उर्वरित शिक्षकांना नियुक्ती देण्यात आली आहे. तीन महिन्यापूर्वी शिक्षण विभागाने पवित्र पोर्टलच्या माध्यमातून चार हजार चारशे चौऱ्याहत्तर उमेदवारांना नियुक्ती दिली होती, तर अडीच अडीचशे शिक्षक जिल्ह्यातील विविध ठिकाणी नव्याने प्रत्यक्ष रुजू झाले आहेत. मित्रांनो, बघा, हे सर्व डिटेल दिलं आहे आणि मुलाखतीची यादी लवकर जाहीर होणार आहे आणि तुमचं मुलाखतीचं सुद्धा भरती लवकरात लवकर होणार आहे. अशीच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. अशीच अपडेट तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.